नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपण आहोत विरारला आणि विरारमधील सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी आपापली मीटर चालू करा आणि जर तुमची मीटर बंद असतील तर तुम्हाला मोठा दंड आहे, हे मात्र विसरू नका. मीटरनंच व्यवसाय करा, शासनानं मीटरनंच तुम्हाला भाडं ठरवून दिलेलं असतंय. आता ज्यांच्या गळ्यात पिवळं ओळखपत्र नाही त्यांच्यावरती तर कारवाई होणारच आहे. हवालदार हे काय पैसे खाऊनच तुम्हाला सोडत असतात. इथली विरारची वाहतूक व्यवस्था एवढी बेकार झालेली आहे की ह्या पोलीस वाहतूक विभागाच्या हप्तेगिरीमुळं तिथं कोण हेल्मेट वापरत नाही किंवा काही सुद्धा नाही, कुठलाही धाक नाही. हे सगळे बिगर हेल्मेटची सगळी चाललेली असतात. रिक्षावाल्यांच्याकडे सुद्धा लायसन नाहीत, बिल्ले नाहीत आणि काय गाड्यांचं पासिंग नाही, इन्शुरन्स नाही, तरी बी रिक्षावाले म्हणतात आमचं कोण काय करतंय. पण हवालदारांनी बी आता फोटो काय काढायचं, काय मांडवलीच करायचं ते बी लागलेले आहेत. फोटो बी बराबर काढत नाहीत आणखीन मग ते डिलीट बी करणारे हवालदार आहेत. असला बी सगळा लोचा आहे. सगळा ह्या हवालदारांच्यामुळं सगळा वाहतूक व्यवस्थेचा सत्यानाश झालेला आहे आणि त्यांनी पैसे खाण्याचा मात्र काही हवालदार लोक सोडत नाहीत, हे मात्र कुणीही विसरू नका. आणि ज्या रिक्षावाल्यांना पालघर जिल्ह्यातील ज्या रिक्षावाल्यांना रिक्षाची परमिट काढायची आहे त्यांनी RTOला जावा आणि तात्काळ परमिट काढा. ऑनलाईन 500 रुपये भरून तुम्ही पोलीस रिपोर्ट काढा आणि रिक्षाची परमिट काढा. लवकरच आता ही रिक्षाची परमिटसुद्धा ही बंद होणार आहे. तर गरज आहे त्यांनी काढा. रिक्षावाल्यांनी गळ्यात पिवळं ओळखपत्र अटका आणि मीटरनंच व्यवसाय करा. जर तुमची मीटर बंद असतील तर 5000 रुपयाचा दंड हा मात्र निश्चित आहे. आणि प्रवाशांनी सुद्धा मीटरमध्ये पैसे दिसतील तेवढेच द्यायचे आहेत. आणि केवळ वाहतूक अधिकारी भ्रष्ट आहेत, पैसे खातात. अगदी वाहनवाल्यांची आणि वाहतूक अधिकाऱ्यांची चांगली दोस्ती आहे. आणि काही इथले मंडळी सुद्धा असे आहेत की 20-20 रुपये डेली उघराणी बी करणारे आहेत. त्याच्यामुळं इथली वाहतूक व्यवस्था सुधारत नाही. तर वसई विरारच्या जनतेला आता लवकरच वसई विरार नगरपालिकेच्या परिवहन सेवेची बी बसची संख्या वाढणार आहे आणि त्याचाही मुंबईच्या धर्तीवरती 5 रुपये भाडं आहे. लवकरच होणार आहे. म्हणजे राज्यासाठी एकच भाडं होईल. आता जे तुम्हाला बसचं भाडंसुद्धा जरा जास्ती द्यावं लागतंय ते पुन्हा कमी द्यावं लागेल आणि बसची संख्यासुद्धा वाढेल. अगदी STची सेवासुद्धा इथं चालू असते, तरी प्रवाशांनी ह्याही सेवेतून किफायतशीर दरात हा प्रवास करायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आणि प्रत्येकानं आता आपला प्रवास सुरक्षित होण्यासाठी आपापल्या मोबाईलमध्ये यम परिवहन ॲप हे डाउनलोड करा आणि कुठल्याही रिक्षातून, टॅक्सीतून, वाहनातून प्रवास करताना यम परिवहन ॲपवरती ते गाडी नंबर टाका आणि त्याचं स्टेटस पहा. जर त्याचे पेपर व्यवस्थित असतील तरच तुम्ही प्रवास करा. अगदी कितीतरी गाड्यांचे इन्शुरन्स संपलेले आहेत आणि पासिंग संपलेले आहेत. म्हणजे हे असा सगळा गडबड घोटाळा आहे आणि वाहतूक अधिकारी मात्र बिनधास्त असतात. हे बघा, बिन हेल्मेटची सगळी पळतायत सगळी, तरी बी हवालदार असे गप्पा मारत असतात, पण हवालदार मात्र गुमान हप्ते खातात आणखीन आपलं काम त्यांचं चालू असतं, त्यांना काही माल मिळत असतो. पण आता प्रवाशांनी मात्र काळजी घेतली पाहिजे आणि आपला प्रवास सुकर होण्यासाठी परिवहन सेवेच्या बसमधून सुद्धा प्रवास करा. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.